India Times News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. येत्या दोन डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रभाग क्रमांक चौदा मधून स्थानिक उमेदवार तथा युवा नेतृत्व अतुल खुडे तसेच श्रेया सुरेश कुरूप या अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असून लोकनेते स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ यांच्या स्वप्नातील असणाऱ्या प्रभागाचा सर्वांगीण विकास व्हावा याकरता युवा नेतृत्वाला एक संधी द्या, याच प्रमुख उद्देशातून स्थानिक युवा नेतृत्व अतुल खुडे तसेच श्रेया सुरेश कुरूप अनुक्रमे कपबशी तसेच शिट्टी या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. लोकनेते स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ यांचे कट्टर समर्थक समाजसेवक हमीदभाई सय्यद तसेच समाजसेविका विद्याताई कुरूप यांच्या प्रमुख मार्गदर्शनरूपी आधिपत्याखाली स्थानिक युवा सुशिक्षित उमेदवार अतुल खुडे तसेच श्रेया कुरूप यांना नवीन भेंडीपाडा, बोवापाडा, घाडगेनगर, शंकर मंदिर, साईबाबा नगर, बुद्धविहार अशा इतर अनेक विभागातून नागरिकांचा तथा मतदारांचा उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद तसेच जाहीर पाठिंबा मिळत आहे. त्याच अनुषंगाने अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत दोन्ही उमेदवारांच्या प्रचारार्थ निघालेल्या भव्य दिव्य अशा प्रचार रॅली अंतर्गत शेकडोंच्या संख्येने लाभलेल्या स्थानिक नागरिकांचा, युवांचा तसेच माता भगिनींचा अभूतपूर्व प्रतिसाद हेच आपल्या सदर निवडणुकीअंतर्गत भावी विजयाची नांदी असल्याचे प्रभाग क्रमांक चौदाचे अपक्ष उमेदवार अतुल खुडे तसेच श्रेया कुरूप यांनी प्रतिक्रियेच्या माध्यमातून स्पष्ट केले. तसेच सदर प्रभागाचे एकेकाळचे जनाधारोपी लोकनेतृत्व दिवंगत पप्पूदादा गुंजाळ यांच्या स्वप्नातील प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी स्थानिक मतदार आपणास मोठ्या संख्येने मतदान करीत विजयी करतील असा विश्वास देखील यावेळेस अतुल खुडे तसेच श्रेया कुरूप यांनी व्यक्त केला. तसेच प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी युवा सुशिक्षित नेतृत्वाला संधी देऊन बघा अशी भावनिक साथ मतदारांना घालताना खोट्या विकासाच्या नावाखाली वास्तववादी प्रभागाचा भकास करणाऱ्यांना प्रभागातील सुज्ञ मतदार नागरिक त्यांची शिटी वाजवीत कपबशीच्या माध्यमातून त्यांना चहा पिण्यासाठी कायमचे घरी बसवतील असा मार्मिक टोला देखील यावेळेस प्रभाग क्रमांक चौदाचे अपक्ष उमेदवार अतुल खुडे तसेच श्रेया सुरेश कुरूप यांनी विरोधकांना लगावताना यावेळेस सत्तांतर होणार, बदल हा घडणार तसेच विजयी होणारच असा विश्वास देखील यावेळेस दोन्ही अपक्ष उमेदवारांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
Photographer उभा राहिला बाबा, सरळ चाला.
त्यांना
अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही? एकच वादा, एकच वादा.